महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता पात्र महिलांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. 25 सप्टेंबर 2024 रोजी सुरू झालेल्या या प्रक्रियेत लाखो महिलांना 4500 रुपये मिळाले आहेत. ज्या महिलांना योजनेचे 2 हप्ते आधीच मिळाले होते त्यांना आता 1500 रुपये मिळाले आहेत. तथापि अनेक महिलांना अजून या योजनेचा तिसरा हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे त्या याची आतुरतेने वाट पाहत आहेत. सरकारने जाहीर केले आहे की उर्वरित महिलांच्या बँक खात्यांमध्ये तिसरा हप्ता 30 सप्टेंबर 2024 पर्यंत जमा केला जाईल. मात्र यासाठी महिलांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे आवश्यक आहे. अर्ज प्रक्रियेबाबत महिलांना फक्त अंगणवाडी केंद्रांमार्फत अर्ज सादर करावा लागेल. ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे आणि त्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांनाही लवकरच हप्ता मिळेल. या योजनेचा अंतिम लाभ मिळवण्यासाठी 30 सप्टेंबर ही शेवटची तारीख निश्चित करण्यात आली आहे. यामुळे अजूनही हप्ता न मिळालेल्या महिलांनी काळजी करण्याचे कारण नाही, कारण सरकारने लवकरच सर्वांच्या खात्यांमध्ये पैसे जमा होणार असल्याची हमी दिली आहे.